आपण सगळे आठवड्याची वाट बघतो केवळ ही एका दिवसासाठी, तो म्हणजेच रविवार. मित्रांना भेटणं, फिरायला जाणं, आराम करणं किंवा झोप काढणं. पण तुम्हाला माहिती आहे का, ही रविवारची सुट्टी आपल्याला जी मिळाली आहे ती सहजासहजी मिळाली नाही. यामागे आहे एका माणसाच्या सात वर्षाच्या संघर्षाची फलश्रुती. ही गोष्ट आहे अठराव्या शतकातील उत्तरार्धातली. ब्रिटिश राजवटीमध्ये भारतामध्ये कारखानदारी सुरू झाली होती. रेल्वे कामगार, पोर्ट कामगार, मिल कामगार हे सातही दिवस काम करत असत, त्यांना एकही दिवस विश्रांती नव्हती. पण ब्रिटिश अधिकारी मात्र रविवारी चर्चमध्ये प्रार्थना करण्यासाठी जात असत आणि त्यामुळेच त्यांची आपोआप सुट्टी पडत असे. मग प्रश्न पडतो, भारतीय कामगारांसाठी रविवार नाही का? याच अन्यायाविरुद्ध आवाज उठवला रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी. त्यांनी स्पष्टपणे मांडलं की आठवड्यातून एक दिवस त्यांना सुट्टी मिळालीच पाहिजे. धर्मासाठी, समाजासाठी आणि स्वतःच्या कर्तृत्वासाठी वापरण्याचा त्यांना पूर्णपणे अधिकार आहे. हेच त्यांनी ब्रिटिश सरकारला वारंवार बजावून सांगितलं. पण ब्रिटिश सरकारला हे मान्य नव्हतं. म्हणून सुरू झाला एक संघर्ष, सात वर्षांचा अडथळ्यांचा आणि चिकाटीचा. लोखंडे यांनी सभासद गोळा केले, निवेदनं दिली, वर्तमानपत्रातून आवाज उठवला. दीनबंधू या पेपरमधून त्यांनी कामगारांचे प्रश्न समाजासमोर देखील आणले आणि अखेर संघर्षाचं फळ त्यांना मिळालं. दहा जून अठराशे नव्वद रोजी गव्हर्नर जनरल लॉर्ड ऑकलंड याने भारतात रविवार हा दिवस साप्ताहिक सुट्टी म्हणून घोषित केला. पण लक्षात ठेवा, इंग्लंडमध्ये हा निर्णय अठराशे चाळीस मध्येच लागू झाला होता आणि भारतामध्ये तब्बल पन्नास वर्षांनी. आज आपण सहजपणे रविवारचा आनंद घेतो, पण आपल्याला हे माहीतच नसतं की त्यामागे एका माणसाची म्हणजेच नारायण लोखंडे यांची मेहनत आणि निष्ठा आहे. ते कामगार चळवळीचे जनक होते. जेव्हा कोणी आवाज उठवला नाही तेव्हा त्यांनी आवाज उठवला आणि संपूर्ण यंत्रणेला हादरून सोडलं. म्हणूनच इथून पुढे रविवारच्या सुट्टीचा आनंद घ्याल तेव्हा त्या माणसाला नक्कीच आठवा ज्याच्यामुळे तुम्ही आज एक मोकळा श्वास घेऊ शकतात. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? तुमचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.